चल उठ, चल चल, आई रांगोळी काढतो, उठ. मी कपडे इस्त्री करताना हा कसा लगेच येतो तिचं ऐकून. बरे बबड्या उठ, चल, तिथं रांगोळी काढते आई तुझी, चल चल पटकन उठ देवा. हा नको का नको? तिला त्रास नाही द्यायचा तुला. हा चल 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 चल. अरे कसलं आहे, चल ती रांगोळी काढती, चल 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 रांगोळी काढते ती. अरे कसलं चॅप्टर आहे रे, माझा नुसतं कपडे इस्त्री करायला घेऊ दे ना, लगेच पळत येतोय. रांगोळी काढती रांगोळी, चल चल की बाबड्या उठ, चल उठ, थोडा त्रास दे मला बरं वाटन, चल उठ चल उठ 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 चल चल. अरे कसलं ये, कसलं हुशार आहे बघ ना, मला त्रास देताना बरं तुला काय वाटत नाही, सारं तिचं ऐकतो. बाबा रांगोळी काढतोय म्हणलं की लगेच येऊन आता बघ झोप आली असते, याला कसले नाटकं करते बघ, डोक्यावर डायरेक्ट डोळ्यावरती हात ठेवून तो कसं बघतोय अर्ध्या डोळ्याने. आईला खोड्या करायला लावल्या की बघ ऐकत नाही अजिबात. तो बघ कसा लगेच डो- डोळे झाकून झोपलाय बघ. बाबड्या बघ, त्याला ऐकूच येणार नाही आता अजिबात. बब्या बब्या बाबड्या, ए बब्या, बबडी बब्या उठ की चल. हा <laughs> आईला रांगोळी, उठ उठ, आई रांगोळी काढते, चल पटकन चल चल जा, थोडी खराब कर रांगोळी, चल उठ उठ चल उठ. कसलं चॅप्टर पोरग आहे. आईला त्रास द्यायला नको, बाबाला द्यायचं म्हणलं की लगेच हजर एका मिनिटात, एक मिनिट काय दहा सेकंदात तर भाऊ हजर, इस्त्री हातात दिसली की उठ उठ चल चल चल. अरे रांगोळी काढली तिने, रांगोळी पुसायचं चल ना, मला तेवढं समाधान होईल, चल उठ पटकन.
मोठी फरशी घ्यायची.
नाहीच म्हणताय ते बघ. बाबड्या हे हिरो, तू हे करतोय बरं का, जाणून बुजून करतोय, तुला झोप जाणून बुजून लागते बाब्या. मग तिची रांगोळी पुसाय चल म्हणतात याय ना, चल उठ उठ उठ, अरे चल ना, ती रांगोळी काढली म्हणत ती. बाबड्या चल उठ उठ. नाही.
काय नाटकं करतोय राव खरं पोरग, काय अवघड परिस्थिती आहे. मला कसा त्रास देता येतो बरं तुला? हा हा हिरो, बाबाला त्रास दे म्हणलं की आईने नुसतं सांगितलं की इस्त्री करायला लागलाय बाबा की लगेच हजर होतो, होतो का नाही?
ए ब्राउनी ते बघ.
चल चल चल, उठ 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 उठ, चल चल चल, हा चल चल, थोडं काय करते बघ आई, चल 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 चल, इकडे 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 इकडे, हा चल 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 पुढं चल चल, बरोबर आहे चल.
बबी तिथेच थांबा, जय बाप्पा करायचे आपल्याला.
नाही नाही बब्या बबड्या
नाही ऐकणार. जय बाप्पा करायचे बबी.
बब्या चल. अरे त्याच्या आईने रांगोळी काढली, कसा भाऊ असा करेन तो? कधीच पुसणार नाही रांगोळी तो, मला माहिती आहे ना. तो बघ चालला तिकडं,
मी घरात नसताना पुसन ना, माझ्यासमोर तर नाही पुसणार.
चॅप्टर आहे ते बाबड्या. चल उठ, चल चल. अरे रांगोळी पुस, पुस की रांगोळी आता, मला बरा त्रास देतो तू बब्या.
हो म्हणतोय.
हो हो म्हणतोय खुशाल. चल चल, हा चल चल चल, बघ बघ, पुस पुस रांगोळी, रांगोळी पुस
बबी छान काढली का मामाने नंगाने?
पुस पुस बाबड्या, बाबड्या पुस रांगोळी.
बघणारच नाही. चल इकडे ये, ये इथे ये. चल इथे.
कसा चॅप्टर आहे लोका पोरगा यो.
हे आणा ना वरती ते बघ.
एकच चल की तिकडं बाबड्या, डेंजर पोर आहे ते, जाणून बुजून त्रास देतं मला परत ते. जा ना जा बाब्या, कर की तिला खोड्या कर की, हा जा नाही कर की, कर खोड्या, जा जा की.
हा हा हा
किती हुशार आहे बघितलं का?
हा तेच म्हणलं नातवंड आहे सगळं.
अजिबात आहे ना तो ऐकत नाही. मला खोड्या केलेल्या चालत्या त्याला, त्याच्या आईला नाही करणार खोड्या.
सोने नवे नातवंड.